राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. कोपरगाव तालुक्यातील मडी बुद्रुक इथं बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास डाळिंब चोरीचा धक्कादायक प्रकार समोर आला. शेतकरी अर्जुन गवळी यांच्या सतर्कतेमुळे चोरी करणारे चोरटे पोलिसांच्या तावडीत सापडले. पहाटेच्या वेळी त्यांच्या शेतात काहीतरी चमकत असल्याचं गवळी यांच्या लक्षात आलं. संशय बळावल्यानं त्यांनी तात्काळ शेतात धाव घेतली असता काही व्यक्ती डाळिंब फळे तोडताना दिसले. त्यांनी आरडाओरडा केली असता चोरांनी घाबरून पळ काढण्याचा प्रयत्न केला. या घाईत त्यांनी दोन मोटरसायकली शेतातच टाकून दिल्या आणि अंधाराचा फायदा घेत ते पसार झाले. या घटनेतून फळबागा देखील सुरक्षित नसल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालं. परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी पोलिसांना कळवलं. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कोळी यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन्ही मोटरसायकली ताब्यात घेतल्या आणि काही तासातच चोरी प्रकरणी गोरख सखारी बर्गे राहणार दहिवडी तालुका सिन्नर आणि गौतम विष्णू जगताप राहणार रामपूर तालुका सिन्नर या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून सुमारे तीस हजार रुपयांचा डाळिंब माल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे, चौधरी मधुसूदन दहिपळे, संदीप बोटे, किसन सानप आणि शेख अमोल फटांगरे, नवनाथ गुंजा, ऋतिक बेनके आदींनी संयुक्तपणे केले.
मी अर्जुन दिलीप गवळी, राहणार मढी बुद्रुक. माझं साधारण तीन एकर डाळिंबाचं क्षेत्र आहे. एक हजार सदुसष्ट झाडं आहे. तर नेहमीप्रमाणे आमची गस्त चालू होती. आमच्या पुतण्याचा चार साडेचार वाजता फोन आला का बागेशेजारी गाड्या दिसत आहे बाबा. तर मी पण तिकडून निघालो लगेच. तर येता येता एक गाडी क्रॉस होऊन निघून गेली. इथं आलो, बघितलं तर दोन मोटरसायकली इथं साईडला उभ्या होत्या. मग तिथं असे मोठे कट्टे भरलेले होते. साधारण एका झाडावर चाळीस पंचेचाळीस किलो माल होता. एक साईडचं पूर्ण झाडं खाली केलेले टोटल त्यांनी. रस्त्याच्या कडाला त्या गाड्या उभ्या होत्या, एक ऊसात उभी होती.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.